नमस्कार मित्रांनो, आणि या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण चाललोय मुळे पकडायला. मुळे पकडायचा प्लॅन झालेला आहे, तर चला तर मग जाऊया आपण मुळे पकडायला. मित्रांनो, आपण फायनली त्या स्पॉटवरती पोहोचलोय. चला तर मग हे बघा येत आहेत. चला, खतरनाक असा लुक आहे एकदम. माणसं कोण दिसत नाही आहेत. <laughs> बघूया भेटतात काही मुळे. खतरनाक व्ह्यू आहे एकदम.
आल्या कसं.
तो बघा सुरुवात करायला गेला आहे, बघूया काय भेटतं त्याला. सुरुवात करणार तो, वडणार जाम. हे बघा, हा बघा आपण गेलाय, काय भेटतं काय बघायला. हा इकडे मिरकरवाडा जेट्टी आहे आणि इकडे आरेवरे आहे. समोर दिसतंय ते आरेवरे आणि इकडे मिरकरवाडा जेट्टी. खतरनाक आहे एकदम, वारा बिरा खतरनाक आहे एकदम. मस्त पॉइंट आहे. आणि तिकडे पुढेच रामेश्वराचं मंदिर आहे. मित्रांनो हे बघा शोधकाम चालू आहे आणि मित्रांनो एक भेटलाय आपल्याला मुळा. हा बघा आजचा मानकरी मुळ्याचा, पहिलाच एकच मुळा भेटलाय. काय इकडे माणसंच दिसत नाही आहे. आणि मित्रांनो याच्या पिशवीला बघून माझ्या मते मुळे घाबरलेच आहेत, तर मुलेच नाही गावत आहे. बघा दोनच गावलेच आहे. पिशवी बघा मित्रांनो, खतरनाक. बँजो पाहिजे असेल तर सांगा कमेंटमध्ये. खतरनाक असा बँजो आहे बघा, एक नंबर तयार केला नाही. मित्रांनो मेन पॉइंट सापडले आपल्याला. हा बघा, हे बघा खतरनाक असे आहेत, वरतीच आहेत, पण त्यातले चांगले चांगले गोळा करून आपल्याला घ्यावे लागतील. तर हे बघा सुरुवात केली लगेच, खतरनाक <laughs> भेटतायत ना, खतरनाक माल. एक नंबर साईज आहे, पण चांगले पिशवीत भरायला सुरुवात केलेली आहे. खतरनाक आहे बघा, पिशवीत भरलं जाम, एक नंबर. चांगले नाही फक्त, नाही तर वाळू भरून येईल याच्यात. बघा काम चालू आहे. आपण पिशवी काढलं, खतरनाक अशी गोळा करतायत सगळे. हा बघा कधी गोळा केलेला नाही तो गोळा करतोय. हा तर उचलतोय सगळे, भरतोय. बघा नुसतं भरकाम चालू आहे त्याचं.
नंबर आहे असं मुळा. पिशवीत दाखव, पिशवीत. हा बघा, भरपूर माल गोळा केला नाही ना, भरपूर मुळे गोळा केले. चालू आहे का? फुल रिपोर्ट. हा बघा, कालवीसारखे गोळा करतोय, खतरनाक बिग साईज अशी. मित्रांनो, हा बघा, हा काय जागा सोडत नाही आहे. त्याला जाम माल गावला इथे. तू काय जागा सोडू नको आज बरं. जाम वाढणार आहे. अजून एक पिशवी आहे माझ्याकडे, दिलं नाही. दोन पिशव्या भरणार तो, खतरनाक अशा एकदम. आणि हे बघा, हे गोळा करताय, ह्यानं पण जागा सोडली. पिशवी भरले नाही नाही म्हणतो तरी पिशवी भरली आहे. आलाय बाहेर, बास म्हणतोय, रात्री तर झालं म्हणतो. इथून स्पॉट आपण चेंज करतोय, तिकडे चाललोय. ते पण काका सांगतात आपल्याला इकडे मुळे आहेत म्हणून, तर चला तिकडे. ह्यो काय जागा सोडत नाही अजून तिथनं. तो म्हणतो त्याला तिथंच गावलाय माल जाम. ए चल ए. माझं काम काय आहे, मोबाईल सांभाळतो यांचे, मोबाईल सांभाळायचं काम आहे. हा काय करतोय काय, एक पिशवी भरलं नाही, दुसरी पिशवी भरतोय वाटतं. तो बघा गोळा करतोय. मित्रांनो, हा बघा अनुभवी माणूस एकदम, त्याला माहिती आहे कोणता गोळा करायचा आहे आणि कोणता फेकायचा. हा बघा कशा प्रकारे गोळा करतोय. हा बघा, <laughs> ढोपरं टेकून एकदम दोन्ही मांडे टेकून गोळा करत होता. आपले आहेत तसे भरपूर, पण बघून घ्यावे लागतात, खराब आणि चांगला बघून घ्यावे लागतात. तर हे बघा कसे गोळा करतात आहेत. मित्रांनो, हे बघ कसा करतोय, खतरनाक, एक नंबर. इथं पण वाढणार तू? आम्ही स्पॉट चेंज केला इथनं इथे, तर हा बसला होता आणि आता परत चालू केलं ना त्याने. पिशवी भरलं त्याने, बघा फुल. अजून जाम माल, खतरनाक. हे बघा, बिग साईज आहे एकदम खतरनाक. भरली ना, बास केलं, बास म्हणतो. ह्याचे 3 दिवस जाणार त्याच्यात, 3-4 दिवस जाणार 100%. ते बघा, ते अजून काय सोडत नाही आहेत, वडतात आहे जाम. बास केलंय त्याने, बास केलंय. हा अजून काय सोडत नाही आहे. त्याची एक पिशवी भरली आहे तरी पण अजून वडतोय. आणि बघा हा, हे बघा, याची आहे अजून अर्धी, हा भरतोय टप्पाटप. मित्रांनो, मुळे गोळा करून झालेत आपले. तर हे बघा किती गोळा केलेत, भरपूर. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.